नमस्कार, आज आपण उपवासासाठी उपवासाचा चिवडा आणि साबुदाणा वडे बघणार आहोत. तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपण सुरुवात करूयात. आपण काय काय साहित्य घेतलं ते, आणि प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे तुम्हाला प्रमाण पण कळेल आणि मी काय काय घेतलं ते पण कळेल. हे मी एक वाटी साबुदाणा घेतला, निवडून घेतला आणि मी हे एक पाण्यानं छान धुवून घेणार आहे. पहिलं पाणी काढून टाकणार आहे. छान चमच्यानं हलवून घ्यायचं, म्हणजे त्याच्यात थोडीशी घाण वगैरे असेल, कचरा, तर ते निघून जाते. पहिलं पाणी काढून टाकलं, दुसरं पाणी टाकलं आणि थोड्या वेळेस एक 10-15 सेकंद मी असंच ठेवलं ते. त्यानंतर मी हे वरचं पाणी काढून घेतलं आणि थोडंसंच पाणी मी त्याच्यामध्ये ठेवलं. बघू शकता तुम्ही, म्हणजे आपला साबुदाणा छान भिजला जाईल. 7-8 तास छान साबुदाणा भिजला गेला, बघू शकता तुम्ही, छान मऊ असं झाला. आता आपण मोकळा करून एका भांड्यामध्ये काढून घेऊया. हे 2 बटाटे घेतले मी उकडलेले आणि सोलून घेतले, सालं काढून घेतले आणि कुस्करून मी हे साबुदाण्यामध्ये आता हे टाकले. आता थोडीशी हिरवी मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. मी एक चमचाभर बारीक ठेचलेली हिरवी मिरची घातली, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट थोडासा जाडसर ठेवला, चवीनुसार मीठ आणि चवीनुसार थोडी साखर घातली. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि छान मिक्स करून घ्यायचं. छान असा घट्ट गोळा बनवून घ्यायचा आणि थोडंसं तेल लावून तुम्ही हे छान गोल गोल गोळे बनवून घेऊन छान हातावरच छान वडे थापून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार लहान मोठे करू शकता तुम्ही. आता आपण हे सगळे वडे बनवून घेऊया. छान सगळे वडे बनवून झाले, आपण तेल गरम करायला ठेवूया. तेल छान गरम झालं की कमी करायचं गॅस. छान गरम झालं तेल, थोडंसं कमी करायचं गॅस आणि मध्यम गॅसवरती आपल्याला हे वडे तळून घ्यायचे. साबुदाणा वडे छान लालसर कलर येईपर्यंत तळायचे आणि सारखं हलवत राहायचं. थोडंसं झाऱ्यानं तेल टाकायचं, म्हणजे दोन्ही बाजून आपले छान तळले जाते आणि कुरकुरीत होते. बघू शकता कलर किती सुंदर आला ते. छान असं खमंग आणि कुरकुरीत आपले साबुदाणा वडे. आणि 2 जर वडे टाकले तर मध्ये थोडासा झारा धरायचा, म्हणजे ते एकमेकाला चिटकत नाही. आता याचप्रमाणे आपण सगळे वडे तळून घेऊया. बघू शकता कलर किती सुंदर आला ते. याप्रमाणे आपण सगळे वडे तळून घेऊया. आता छान असे कुरकुरीत होईपर्यंत तळायचे. हे 2 मिरच्या मी भाजून घेतले. अर्धी वाटी ओलं नारळ, ओल्या नारळाचे काप करून घेतले, छोटी वाटी भरून शेंगदाणे आणि 2 मिरच्या मी भाजले ते तुकडे करून. चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी 1 चमचाभर साखर, छोटी वाटी आहे ह्या वाटीनं मी दही आणि 2 वाटी पाणी घातलं.
आणि हे छान बारीक करून घ्यायचं मिक्सरमध्ये. मस्त आपली ओल्या नारळाची चटणी आणि वडे तयार बघू शकता तुम्ही. या पद्धतीने नक्की करून बघा. शक्यतो तुम्ही गरम गरम खाल्ले तरच ते छान लागतात. छान असा आपला साबुदाणा वडे आणि ओल्या नारळाची चटणी तयार बघू शकता तुम्ही. कलरही छान आला आणि चवीलाही छान झाले. चला तर आपण उपवासाचा चिवडा कसा बनवायचा, खमंग आणि खुसखुशीत. चला तर आपण काय काय घेतलं ते बघूया साहित्य. हे मी बटाट्याचं किस घरी बनवलेलं आहे. हे 1-1.5 वर्ष पण टिकते. हे पांढरे साबुदाणा पोहे, हे नायलॉन साबुदाणा घेतला एक वाटीभर, थोडेसे काजू घेतले आणि हे खोबऱ्याचे काप घेतले, थोडे पातळ पातळ कट करायचे आणि शेंगादाणे घेतले अर्धी वाटी. चला तर आपण आता घेऊया. तेल गरम करायला ठेवलं, तेल छान गरम झालं. काजू आणि मी खोबरं एकत्रच तळून घेणार. थोडंसं छान लालसर होईपर्यंत, खूप लालसर नाही करायचं आहे आणि खूप पांढरंही नाही ठेवायचं. छान खमंग कुरकुरीत होईपर्यंत. आता आपण शेंगादाणे पण छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचे. छान तळायला गेले बघू शकता. आता आपण जे साबुदाणा पोहे घेतले होते ते आपण तळून घेऊया. आणि छान तेल निथळू द्यायचं, म्हणजे त्याच्यामध्ये तेल नाही राहायला पाहिजे. थोडे थोडे करून आपण हे साबुदाणा पोहे तळून घेऊया. आणि जो आपण बटाट्याचा किस घेतला त्याला थोडंसं कमीच तेल पाहिजे गरम, खूप तेल गरम नाही पाहिजे. आणि पटकन काढून घ्यायचं. छान असा पांढरा तळला गेला पाहिजे छान. आता आपण सगळा बटाट्याचा किस तळून घेतला आणि हे नायलॉन साबुदाणा टाकला मी. झाकण ठेवायचं, काळजी घ्यायची कारण ते अंगावर उडू शकते. छान फुलतात ते. हे थोडंसं झाकण ठेवायचं आणि हलवत जायचं थोडंसं मधून, थोडंसं लांब उभं राहायचं कारण ते खूप असं उडते बाजूला. शक्यतो झाकण ठेवूनच करा, काळजीपूर्वक ते साबुदाणा तळून घ्या तुम्ही. आता आपण हा साबुदाणा सगळा तळून घेऊया थोडा थोडा करून. लहान मुलं जर असं जवळपास उभे तर थोडंसं बाजूला मुलांना साईडला, कारण त्याचं खूप लांबपर्यंत उडू शकते. छान आपला हे साबुदाणा तळला गेला. छान मध्येपर्यंत फुलल्या जातो असं झाकण ठेवल्यामुळं. छान खमंग आणि खुसखुशीत आपला हा चिवडा तयार होते. आता उपवासाचे दिवस सुरू होते, नवरात्र वगैरे, त्यासाठी हे तुम्ही आधीच जर चिवडा करून ठेवला तर छान एक 15 दिवस छान टिकते.
आणि आपले असं आता साफसफाई पण करायची असते आपल्याला दिवाळी, दसरा, त्याच्यामुळं हे असं उपवासासाठी करून ठेवलं म्हणजे आपल्याला कधी पण नाश्ता करता येते. आता आपण सगळं एकत्र करून घेऊया. प्रवासातही नेऊ शकता तुम्ही. आणि हलक्या हात मिक्स करून घेऊया. आणि थोडंसं मोठं भांडं घ्यायचं. आता मी हे थोडंसं मोठ्या भांड्यामध्ये घेणार आहे, म्हणजे छान आपलं मिक्स होईल. छान घरी केलेला चिवडा कधी पण चांगलाच. थोडंसं लाल तिखट घालायचं, तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता तिखट. थोडंसं चवीनुसार मीठ. छान मिक्स करून घ्यायचं आधी. आणि हे मी साखर दळून घेतली मिक्सरमधून. 3 चमचे साखरेचं पीठ घातलं आणि छान मिक्स करून घेतलं. छान बघू शकता मस्त आपला चिवडा तयार झाला. तुम्ही नक्की या पद्धतीने करून बघा. धन्यवाद.